कुडाळचा समोसा आहे.
नमस्कार आजी, काय म्हणताय?
हे लाटते पातं, सामोशाचं पातं.
कशाचं लाटण? समोसाचं?
हा, कुडाळचा.
कुडाळचा? अच्छा,
हा,
हे लाटून याच्यामध्ये काय काय असतं?
एकाचे दोन भाग करायचे.
एकाचे दोन असतात.
हा हा, गोल लाटून एकाचे दोन भाग करायचे.
हे काय काय असतं? कशाचं बनतंय? लाटेमध्ये काय काय असतं? कसं?
त्याच्यामध्ये रवा आणि मैदा.
मैदा.
हम्म, पिवळ्या कलरची.
अच्छा, हळदचं प्रमाण जास्त दिसतं इकडे.
हा हा, हळद पाहिजे त्याच्यात, चांगला दिसतो हळद घातलं.
हम्म. अच्छा, आणि तुम्हाला आता एका लाटेमध्ये दोन होणार आपले समोसे.
हा, एकामध्ये असे मधोमध कापायचा, मग दोन भाग होणार.
हां, आता आपण लाटी लावली,
कितीला एक आहे? पंधरा रुपयाला एक आहे.
आता आपण भाजून घेणार.
आता हा भाजून घेणार एका.
पुरणपोळीसारखी वाटते एकदम.
पुरणपोळीसारखी दिसते तशीच असते.
अरे जबरदस्त. आणि किती रुपयाला मिळतो समोसा आपला? पंधरा रुपयाला, एवढं स्वस्त.
पंधरा रुपये. स्वस्त मग.
हा, हे हा, तुम्ही आता बनवा, तुम्ही तुमचं काम करा.
तुम्ही भरपूर वर्षापासून लाट इथे लाटाचं काम करतात?
आणि ते मला झाली चार वर्ष.
चार वर्ष.
हम्म.
अच्छा, झाली रेडी.
रेडी लगेच हो.
आता आपली ह्याला काय बोलतात, पोळी अर्धी.
हा, पोळी हे दोन तुकडे करायचे, भाग करायचे.
हां, अच्छा.
हां,
आणि आता काय टाकणार आपण आता त्याला? कसं करणार समोसा?
आणि भाजी घालायची.
अच्छा, एकाचे दोन.
एकाचे दोन असं करायचं.
आणि हे जरा वेगळंच वाटतं आपलं सा सारण जरा.
हे हां,
आणि हे काय टाकलं?
तुमचं ती चिक्की आहे ती मैद्याची.
अच्छा, मैद्याची चिकी.
हां, असं गम चिकटण्यासाठी.
हा, गम. अच्छा, चिटकण्यासाठी. अच्छा, हा कुडाळमध्ये खूप फेमस आहे का असा आपला समोसा?
ते फेमस आहे, इथे आहे
आणि कोणाला खायचा असेल तर कुठे यायचं? पत्ता काय असतो आपला इथला?
मालकाने मा
भालचंद्र हॉटेल, भालचंद्र हॉटेल
भाल भाल भालचंद्र हॉटेलमध्ये.
हां,
अच्छा, आणि दिवसभर चालू असतं आपलं हॉटेल?
हॉटेलमध्ये. हो,
होय.
अच्छा,
दिवस रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
रात्री नऊपर्यंत चालू असतं.
हो.
आणि आतमध्ये हे सारण भरलेलं आहे,
बाकी आम आमचे जे ना, तुम्ही समोसा तुम्ही हे भाजून घेता ना चपाती?
हां,
हो,
हो.
मुंबईमध्ये चपाती भाजत नाही,
भाजत नाहीत.
हां, हो.
ते कच्चं नाही, कच्चंच करतात ते लोक.
हे एकदा परत परतत नाही, ते एकदा टाकल्यानंतर काढून टाकायची.
हा,
आणि हा चपटी समोसासारखा असा चपटी आहे, तुम्हाला मुंबई पुण्यासारखा असा मोठा दिसणार नाही.
हा, नाही, हा वेगळा आहे.
ही वेगळी आहे. कुडाळमध्ये अशी पद्धत वापरतात.
हा.
होय होय.
हो,
ओके.
हे मालवणला नुसते पिठाचे असे असे करतात
हा,
हा,
त्रिकोण आणि मग भरतात असे साधे यायचे कच्च.
अच्छा अच्छा, तसं.
मालवणला
भाजल्यानंतर ते एवढे मोठे होतात.
अच्छा, भाजल्यानंतर मोठं होतं.
हो, तळल्यानंतर.
अच्छा, आता भरपूर समोसे झालेले आहेत, आता तळणार आपण.
हो हो, आता तळणार.
बाहेर बाहेर करतात.
त्याला तळायला पाहिजे, ते मोठं होणार.
आता रेडी झाले.
हो, आता रेडी झाले.
ओके.
आता ऑर्डर दिल्याच्या नंतर ते तळणार.
अच्छा, मग हा समोसा आपला नॉर्मल खातात की उ- समोसा उसळ वगैरे असते आपल्याकडे?
ना, उसळ घेतात, काय काय चटणी घेतात, हे घेतात, टमॅटोचा सॉस असतं तो घेतात.
हम्म.
चला आपण आता कुडाळचा समोसा तळूया. आता आपण समोसा तळतो.
बाकी मग एका टायमाला किती बसतात याच्यामध्ये?
वीस पंचवीस बसतात.
हां,
वीस पंचवीस बसतात. रेडी झालं.
झालं रेडी.
हो.
हे आले आपले गरमागरम समोसे,
गरमागरम समोसा.
ही कोणती चटणी?
ही खोबऱ्याची चटणी.
खोबरी चटणी.
खोबऱ्या चटणी.
हा.
अरे वा,
हो, टमाटो सॉस.
आणि ही टोमॅटो
टमाटो Sauce.
ठीक आहे. Tomato sauce.
Sauce.
हां.
ओके.
तुमचा कुडाळचा समोसा.
कुडा समोसा तयार आहे.
कुडाळचा समोसा तयार आहे.
वा वा मंडळी, कुडाळमध्ये पहिल्यांदाच आलो आहे, पण कुडाळचा समोसा ही पहिल्यांदाच आणि फेमस समोसा आहे. भालचंद्र प्रसाद हॉटेल. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असे इकडे नारळाची चटणी दिलेली आहे आणि इकडे टोमॅटो सॉस आहे. आणि समोसा बघा मंडळी, समोसा रोटी चपाती पण ते भाजून घेतात आणि त्यामध्ये बॅ सगळं सारण भरतात. समोसा पातळच आहे पण साईजने मोठा आहे आणि क्रिस्पी आहे बाहेरून, एकदम कुरकुरीत तळला एकदम. आवाज आवाज ऐकू शकता तुम्ही. हा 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 जबरदस्त आहे. वाट वाटाणे आणि त्यांनी त्यांचा घरगुती मसाले टाकून ते जे बनवलेलं सारण तुफान आहे. म्हणजे खायच्या अगोदरच त्याची चव किंवा त्याचा सु सुगंधावरून आपल्याला कळतं. हा हा वाफ. आणि गरमागरम बनवून दिलं काकींनी. कुडाळमध्ये खूप कमी असं वडापाव समोसा वगैरे स्टॉल आहेत. स्टॉल म्हणजे खूप रेअर आहेत. त्यामध्ये हा भालचंद्र ट्राय करूया मंडळी, नारळ चटणीबरोबर. खूप गरम आहे, खूप गरम आहे.
गरम आहे.
आणि या चटणीमुळे वेगळीच मजा आहे. चटणीमध्ये स्पेशल कढीसारखी लागते, कढी दह्याची कढीसारखी. हम्म खूप सॉस बरोबर ट्राय करूया. हम्म पंधरा रुपयाला मिळते मंडळी, वर्थ आहे किमतीला. भालचंद्र हॉटेल टाकून द्या, खूप गांधी चौक कुडाळमध्ये भेटून जाईल तुम्हाला.
गांधी चौक.
सी यू. आणि कोकणामध्ये असतील लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. को कोकण आपण सगळं एक्सप्लोर करणार आपण. आणि अजून काय कुडाळमध्ये फेमस आहे तुम्ही कमेंट करून सांगा, आपण ते कव्हर करू. धन्यवाद.